तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हरिओम डेअरी फार्मवरती. तर संपूर्ण असा मोठा लॉट आपल्या हरिओम डेअरी फार्मवरती आलेला आहे. तुम्ही म्हशी बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. म्हशी एक नंबर क्वालिटीत आहे आणि भरपूर साऱ्या म्हशी आपल्या हरिओम डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल असतात कंटिन्यू. तर संपूर्ण शेतकरी जे महाराष्ट्रातील शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी तर आहेत, म्हणजे हैदराबाद तेलंगणावरून येणार त्यांच्यासाठी पण आपल्याकडं म्हशी अवेलेबल आहे. म्हशी एक नंबर मोठ्या क्वालिटीत आहेत. तर आता आपण म्हशींची डिटेल विचारू. हरिभाऊ आपल्याबरोबर आहे. नमस्कार हरिभाऊ.
नमस्कार दादा.
तर आज भरपूर साऱ्या म्हशी आपल्याकडे 10-11 म्हशी आहेत.
हा, 10-11 म्हशी आपल्या. हो.
तर एकंदरीत काय रेट आहे बाजारचा सध्या?
काय आता मोठा 14-15 लिटरच्या म्हशी, एक 10, एक 15, एक 20, एक 25, एक 30.
हा,
मीडियम म्हशी 70, 75, 80, 85.
तर आपल्याकडे कुठून कुठून शेतकरी येतात खरेदीसाठी?
आपल्याकडं लातूर, हैदराबाद, कर्नाटक, तेलंगणा, म्हणजे महाराष्ट्रातले टोटल शेतकरी येते.
महाराष्ट्राच्या बाहेरून पण येते?
बाहेर, महाराष्ट्रातले बाहेरून बी येते. 700-800 किलोमीटर शेतकरी येतो आपल्याकडे.
चल, आता आम्हाला किमती सांगा व्यवस्थित म्हशीच्या.
आता इथे सांगायला 1,20,000 रुपये, 12 लिटरची बोली हिची.
हा
अजून 8 दिवस बाकी तिला खाली व्हायला. ही वेलेली, हिला 11 लिटर दूध चालू आहे.
हा, 1,15,000.
तिचे सांगायला 1,15,000 रुपये.
आता याची किंमत तुम्ही जी सांगता ही फायनल आहे का?
ही फायनल म्हणजे एक 2-5 हजार रुपये मागं पुढं करू बा आपण शेतकरी आल्यानंतर.
आता ही बसल्याची हिची काय किंमत?
हिची 1,25,000 रुपये. ही 14 लिटरच्या बोलीत देऊन टाकू.
दुधाची पण बोली आपल्याकडे.
हो, दुधाची, अंगाची, सडाची मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहून देणार आपण.
बरं, आता ही खाली झालेली म्हैस
ही बी वेलेली, हिला बी 10-11 लिटर दूध चालू आहे.
खाली काय तिच्या काय किंमत म्हणली ते?
तिच्या खाली पार्टी. तिचे 1,15,000 रुपये सांगायला.
1,15,000. आता पुढची जाते.
तिची 1,30,000 रुपये सांगायला. ती 14-15 लिटरची हिशोबाची.
सगळ्या त्याच क्वालिटीत आहेत.
हो, सगळ्या त्याच क्वालिटीच्या लाखाच्या पुढल्याच म्हशी.
बघू शकता मित्रांनो, सगळ्या 1 लाखाच्या पुढल्या म्हशी आहेत. आता ही म्हैस बघा, मधली म्हशीचं काय सांगितलं,
ती कच्ची आहे, 8-10 दिवसाची आहे. एक 8-10 दिवस बाकी. ती बी 12-13 लिटर द्यायची कॅपॅसिटी तिची, पण 10-11 लिटरच्या बोलीत कोणाला बी देऊन टाकू. तिसऱ्या याची तिचे सांगायला 1,10,000 रुपये.
काय किंमत म्हणले तिची? 1,10,000 रुपये.
1,02,000 रुपयाला फायनल देऊन टाकू. 1 लाख रुपये सगळे मागत आहेत, पण आपण काही दिली नाही.
एक हा
1,05,000 फायनल म्हणलो होतो, पण शेतकऱ्याला आले आपल्याकडे तर 1,02,000, 1,03,000 रुपये देऊन टाकू.
1,02,000 किंवा 1,03,000 फायनल करणार.
ही दुसरी आपण पार्टी. हिला बी 8 दिवस बाकी अजून खाली व्हायला.
हिला पण 8 दिवस बाकी. म्हैस एक नंबर आहे, बाकी सगळी क्वालिटीत म्हैस आहे. तर हिचं काय सांगितलं आपण?
तिचे 1,40,000 रुपये.
1,40,000 सांगितले. म्हैस आहे त्याच क्वालिटीत आणि एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती हरिभाऊचा. आता भाऊ ही फायनल राहिली एक शेवटची
हिचे 1,05,000 रुपये.
1 लाख फायनल कुठं होणार हिची फायनल किंमत सांग?
95,000 रुपये देऊन टाकू.
95,000 रुपये फायनल होणार.
95,000 रुपये देऊन टाकू.
आणि आता इथं आल्यानंतर
ही 10 लिटरच्या बोली देऊ कोणाला बी.
10 लिटर.
4-5 दिवस बाकी, हिला बी खाली भरपूर बोजा हिला बी.
आता तुम्हाला जर घरी दूध खायला म्हैस घ्यायची असेल तर त्या क्वालिटीत म्हैस आपल्याकडे अवेलेबल आहे. तर जर शेतकरी आले तर राहायची वगैरे सोय?
सगळी शनी शिंगणापूर 4 किलोमीटरच्या अंतरला आहे. शिंगणापूरला जरी नाही थांबले तर आपल्या गोठ्यावर रूम बीम आहे, फॅन आहे, सगळी सुविधा तिथं होईल.
हा,
2 टाइम पिळून म्हणलं तर 2 टाइम पिळून खात्रीशीर बी मिळेल आपल्याकडे, तशी काय अडचण.
कॉन्टॅक्ट नंबर द्या.
9860679186.
तर आता या सगळ्या म्हशी विक्रीसाठी तुम्हाला अवेलेबल राहणार, घोडेगावमध्ये अवेलेबल राहणार आहेत.
हो, घोडेगावमध्ये आता सध्या.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता आणि म्हशी खरेदी करू शकता. आपल्या घोडेगाव बफेलो मार्केटमध्ये त्या संपूर्ण मुर्रा म्हशी विक्रीसाठी अवेलेबल.